आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सूर्या. हा भाई. आता लपवण्यात काही अर्थ नाही. तुझ्यात आणि राधामध्ये जे काही आहे ते सगळं दुर्वाला सांगून टाक. भाई, अरे पण सांगतोय तेवढं कर. आधीच गोंधळ खूप वाढलाय, आता अजून कन्फ्युजन नको. भाई, सांगायला माझी काही हरकत नाहीये रे, पण सध्याची सिच्युएशन तुला चांगलीच माहितीये. त्यात राधा लग्नाला तयार होईल की नाही ते पण मला माहिती नाही. पुढचं सगळं कसं मॅनेज करायचंय ते मी बघतो. सध्या मी जेवढं सांगतोय तेवढं कर. दुर्वाला सगळं खरं सांग. आणि मी काय करू?
मध्ये शिवा म्हणाला.
सध्यापुरतं तू तुझं थोबाड बंद ठेव, नाहीतर पुढच्या वेळी गोळी कानाजवळून नाही तर भेजातून घालीन तुझ्या.
सत्यजित रागात शिवाकडे बघत म्हणाला. तसं त्याने तोंडावर बोट ठेवत खाली मान घातली.
शिवा, जा दुर्वाला बोलवून आण.
सत्यजित म्हणाला. तसा शिवा सूर्यावर एक लुक टाकत बाहेर निघून गेला. इकडे सूर्याला मात्र आता घाम फुटला होता. हे सगळं ऐकून वहिनी कशी रिॲक्ट करेल या विचाराने त्याला थोडं टेन्शन आलं होतं.
वहिनी.
हा,
भाईने तुला गेस्ट रूम मध्ये बोलवलंय.
ओके, पण तू आधी मला सांग की त्यांनी तुला मारलं नाही ना? इतका चेहरा का उतरलाय तुझा?
नाही ग वहिनी, भाई मला कधीच मारू शकत नाही. त्याचा खूप जीव आहे माझ्यात.
शिवा म्हणाला तर खरा, पण त्या गोळीचा बुंग असा आवाज अजूनही त्याच्या कानात घुमत होता. बरं चल जाऊया, असं म्हणत दुर्वा पुढे झाली आणि शिवा दबक्या पावलाने तिच्या पाठीमागे चालत होता.
सूर्या बेटा, दिवस भरले आता तुझे, मरायला तयार राहा.
शिवा तिच्या मागे चालत मनातच बडबडत होता.
ते दोघेही गेस्ट रूम मध्ये आले. दुर्वाला पाहता सूर्याला घाम फुटला. त्याने एकदा सत्यजितकडे पाहिलं. सत्यजितने त्याला डोळ्यांनीच आधार दिला आणि मग शिवाकडे पाहिलं तर शिवाने त्याच्याकडे बघून स्वतःच्या गळ्यावरून आडवा हात फिरवला, जणू तो काही त्याला सांगत होता की आता तू मेलास. त्याची रिॲक्शन बघून सूर्याने खुन्नस देत त्याच्याकडे पाहिलं, पण शिवा तोंडावर हात ठेवून खीखी करत त्याच्यावर हसत होता. जीत, सगळं ठीक आहे ना?
हा वहिनी, सगळं ठीक आहे, पण सूर्याला तुला काहीतरी सांगायचंय.
शिवा मध्येच बोलला. तसं सत्यजितने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं. त्याची ती भेदक नजर बघून त्याने पुन्हा हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवलं आणि तो दुर्वाच्या मागे लपला. तसा तर तो कोणाच्या मागे लपण्यासारखा नव्हता, पण तरीही त्याने प्रयत्न केला. सूर्या, काय सांगायचंय?
वहिनी, ते मी म्हणजे मला. सूर्या, घाबरू नकोस, जे सांगायचंय ते स्पष्ट आणि व्यवस्थित सांग.
सत्यजित पुढे होत त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तसा सूर्याला आधार मिळाला. आपला भाई आपल्या पाठीमागे उभा आहे ही फिलिंगच त्याला आधार देऊन गेली.
वहिनी, माझं राधावर प्रेम आहे. I love her.
हा?
अगं तो म्हणतोय की त्याचं राधावर प्रेम आहे, म्हणजे तुझ्या छोट्या बहिणीवर.
शिवा म्हणाला. आणि राधाचं? तिचं पण आहे की फक्त तुझ्याकडूनच फिलिंग्स आहेत?
तिचंही आहे, पण मध्ये दिवाकर मामांचा विचार करून तिने माघार घेतली होती. तिला असं वाटतं की मामा कधीच आमच्या लग्नाला तयार होणार नाही. मग तेव्हापासून आम्ही ब्रेकअप केलं. त्यानंतर मी तिच्याशी कुठलाही कॉन्टॅक्ट ठेवला नाही. But I love her. मला खरंच तिच्याशी लग्न करायचंय.
हे सगळं खरंय जीत?
हो खरंय.
एक एक मिनिट, म्हणजे सूर्याचं प्रेम राधावर आहे आणि राधाचं सूर्यावर, तसंच शिवाचं प्रेम तारावर आहे. सूर्याला राधासोबत लग्न करायचंय आणि शिवाला तारासोबत. पण आता बाबांनी राधाचं स्थळ शिवासाठी पाठवलंय आणि घरचे राधाचं लग्न शिवासोबत लावायचं स्वप्न बघतायत.
हो, पण शिवाला राधासोबत नाही तारासोबत लग्न करायचंय आणि या सूर्याला राधासोबत.
शिवा तिच्या पाठीमागून बगळ्यासारखी मान काढत म्हणाला. तसं तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. खरं तर हे ऐकून तिचं डोकं चक्रावलं होतं. दुर्वाने एक सुस्कारा सोडला आणि ती तशीच डोक्याला हात लावत तिथल्या सोफ्यावर बसली.
वहिनी, तुला कळलंय ना कोणाला कोणासोबत लग्न करायचंय ते, की मी अजून एक्सप्लेन करू?
शिवा पुढे येत म्हणाला. तसं सत्यजित आणि सूर्या दोघांनीही त्याच्याकडे खूप रागात पाहिलं. तशी त्याने बत्तीशी दाखवत एक स्माईल दिली आणि तो परत फिरून दुर्वाच्या पाठी जाऊन उभा राहिला. सध्या तरी त्याला ती एकच जागा सेफ वाटत होती जिथे त्या दोघांचेही हात पोहोचू शकणार नव्हते. म्हणूनच तो दुर्वाच्या मागे मागे फिरत होता.
वहिनी, तुला माझा राग आलाय का?
अरे नाही, मला तुझा का राग येईल? उलट I am very happy की राधाने तुझ्यासारख्या मुलाला चूज केलंय.
अगं पण मामाश्रीने सूर्याला नाही, मला चूज केलंय राधासाठी.
गधड्या, तू आधी मला हे सांग की तू राधासोबत लग्नाला हो कसं काय बोललास? तुला तर तारा आवडते ना?
अगं मला वाटलं ते मस्करी करतायत म्हणून मी त्यांच्या मस्करीत सामील झालो. आता मला काय माहिती ते खरंच घरी स्थळ पाठवतील. तुला तर चांगलाच माहितीये ना की मामा आमचा किती रागराग करतात. मग अशातच राधाचं स्थळ माझ्यासाठी पाठवणं हे खरंच पचण्यासारखं आहे का?
तसं दुर्वा पण विचारात पडली की बाबा अचानक इतके कसे काय बदलले.
वहिनी, आता तूच काहीतरी करू शकतेस ग, समजाव ना तुझ्या बाबांना.
सूर्या म्हणाला. जीत, तुम्ही काय विचार केलाय?
मी तर खूप काही करायचं ठरवलंय, पण त्यासाठी मला तुझी परमिशन हवी. तुला जर सूर्या आणि राधाच्या लग्नाचा काहीही प्रॉब्लेम नसेल तरच मला पुढे जायला.
मला का प्रॉब्लेम असेल? उलट मी तर खूप खुश आहे. सूर्यासारखा मुलगा राधाला शोधूनही सापडणार नाही.
शोधूनही सापडणार नाही म्हणजे मी काय वाईट आहे का?
तू वाईट नाही, आगाऊ आहेस. तुझ्यामुळे हा सगळा गोंधळ वाढलाय.
आ वहिनी, अगं कान दुखतोय माझा, प्लीज सोड. नाही वहिनी, अजून जोरात पीळ, नाहीतर एक दोन ठेवून दे याच्या. नको तिथे तोंड चालवून हा गोंधळ वाढवून ठेवतो.
शिवा, इथून पुढे जर असा काही आगाऊपणा केलास ना तर तुझ्या त्या कडक लक्ष्मीला इथे बोलावून घे, मग खा तिच्या हातचे फटके. जीत, आता काय करायचंय पुढे?
आता जे काही करायचंय ते मी करणार. तुम्ही तिघांनी फक्त तुमची तोंड बंद ठेवायची, खास करून शिवा तू. जर मध्ये बोललास ना तर माझ्या इतकं वाईट कोणीही नसेल, सांगून ठेवतोय. चला आता खाली.
असं म्हणत सत्यजित बाहेर निघून गेला आणि त्याच्या पाठोपाठ दुर्वा सुद्धा. आत्ता उरली होती टॉम अँड जेरीची जोडी.
तू मला खरंच खूप जोरात मारले हा. मी तुझ्यापेक्षा मोठा असून तू माझ्यावर हात उचललायस. काही संस्कार वगैरे आहेत की नाही तुझ्यात? मी बघ भाईला किती रिस्पेक्ट देतो आणि एक तू जरा म्हणून मला रिस्पेक्ट देत नाहीस. तुझ्या रिस्पेक्टची ऐशी की तैशी. रिस्पेक्ट द्यायला समोरचा माणूस पण तसा हवा असतो. भाई तुझ्यासारखे कान नाही करत. आणि मोठा भाऊ आहेस ना तू माझा, मग लहान भावाच्या प्रेमावर डोळा ठेवायला काहीच कसं वाटलं नाही तुला? अबे वितळलेला सूर्य, तुझ्या प्रेमावर मी डोळाच काय, माझ्या पापणीचा एक केस सुद्धा ठेवत नाही. त्यामुळे उगाचच मला ऐकवू नकोस हा. तू ना बोलू नकोस माझ्याशी, कट्टी आहे मी तुझ्याशी. हा चल, कट्टी तर कट्टी, बघूया किती दिवस तोंड बंद ठेवतोस.
शिवाने पण तितक्याच ॲटिट्यूड मध्ये उत्तर दिलं. मग दोघांनी पण खुन्नस देऊन एकमेकांकडे पाहिलं आणि ते एका पाठोपाठ एक खाली गेले.
खाली सत्यजितने पुन्हा एकदा सगळ्यांना बोलावून घेतलं. त्याप्रमाणे अक्का, अप्पा आणि संपत काका तिघेही आले होते. त्याचसोबत पाटलांचं त्रिकूट विथ त्यांची कडक लक्ष्मी दुर्वा हे चौघे पण होते. शिवा आणि सूर्या अजूनही एकमेकांकडे खुन्नस देऊन बघत होते. काय र, मगाशी असा मध्येच का उठून गेलास?
अगं अक्का, थोडं कन्फ्युजन होतं जे क्लिअर करायचं होतं.
काय झालं?
अक्का, शिवाचं लग्न राधासोबत नाही होऊ शकत.
सत्यजित म्हणाला. तसं अप्पा, अक्का आणि संपत काका तिघेही एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. अरे पण का? राधा चांगली मुलगी हाय.
ती चांगलीच आहे अक्का, पण तिच्यात आणि शिवामध्ये वयाचं खूप अंतर येत आहे. आणि तसंही शिवाचं लग्न मी माझ्या मित्राच्या बहिणीसोबत ऑलरेडी फिक्स केलंय, त्यामुळे त्याचं लग्न राधासोबत होऊ शकत नाही, कारण मी त्यांना तसा शब्द दिलाय. अरे पण शिवा तर लग्नाला तयार झाला होता की.
संपत काका म्हणाले.
काका, मला वाटलं मामा नेहमीसारखी मस्करी करतायत म्हणून मी मस्करीत बोलून गेलो. मला नाही करायचं राधासोबत लग्न. अक्का, तुला तर माहितीच आहे ना, मी तिला माझ्या लहान बहिणीसारखं मानतो, मग मी कसं तिच्याशी लग्न करू? बरं, तुला राधासोबत लग्न करायचं नाहीये ते आम्ही समजून घेतो, पण सत्यजित म्हणतोय की तुझं लग्न त्याने मित्राच्या बहिणीसोबत फिक्स केलंय. कोण आहे ती मुलगी? नाव गाव काय आहे की नाही?
अप्पांनी विचारलं.
तुम्ही सगळे तिला ऑलरेडी भेटलेले आहात. ती इथे शिवाची पर्सनल असिस्टंट म्हणून काम करत होती, पण आता ती परत तिच्या घरी गेली. तिचं नाव तारा शिंदे. मागे एकदा आपल्या घरी आली होती.
सत्यजित आठवण करून देत म्हणाला. तेव्हा कुठे सगळ्यांना ताराची आठवण झाली. अरे तीच ना जिला तू उचलून घरात घेऊन आला होता?
अरे ती पुणेवाली का?
संपत काका म्हणाले.
हो, तिचे वडील रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत, भाऊ पण पोलीस आहे. चांगली वेल एज्युकेटेड फॅमिली आहे.
अरे ते सगळं ठीक आहे, पण ज्याला लग्न करायचंय त्याला पण पसंत पाहिजे ना.
अप्पा म्हणाले.
शिवा, तुला तारा पसंत आहे?
सत्यजितने विचारलं.
भाई, आता तू पसंत केलंय म्हटल्यावर काही बोलायचा विषयच येत नाही. तुझी आवड ती माझी आवड ना भाई. म्हणजे तू तारासोबत लग्नाला तयार आहेस तर?
अप्पा म्हणाले.
हो हो, चांगली आहे मुलगी, अगदी मला शोभेल अशी आहे, धडधाकट.
शिवा, पुरे आता हा.
बर, याचं झालं, पण तिचं काय?
अप्पा म्हणाले.
ती पण तयार आहे. इनफॅक्ट त्यांच्या घरचे सगळेच तयार आहेत.
सत्यजित म्हणाला. आता मुलगा मुलगी तयार हाय म्हटल्यावर काही प्रश्नच उरत नाही. अरे पण आता दुर्वाच्या बाबांना काय सांगायचं? अक्काला त्याचं टेन्शन आलं होतं.
त्यावर पण मी विचार करून ठेवलाय अक्का.
कसला विचार?
आपण राधाचं लग्न सूर्यासोबत लावून देऊ.
तसंच संपत काकांच्या छातीत धडकी भरली. जो ताप आत्ता कुठे उतरला होता तोच ताप डायरेक्ट त्यांच्या मेंदूपर्यंत जाऊन पोचला.
अरे पण त्यांनी शिवासाठी विचारलं होतं.
अप्पा म्हणाले.
अप्पा, त्या दोघांचं तसंही लग्न होऊ शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये एज गॅप जास्त आहे. सूर्या आणि राधाचं एज पण जुळेल आणि विचार पण. तुम्हाला खरंच असं वाटतंय राधासारखी गरीब गाय मुलगी या भूताला आयुष्यभर सांभाळू शकेल?
सत्यजित शिवाकडे बघून म्हणाला. तसं बिचाऱ्या शिवाचं तोंड पडलं, पण त्याच्या भाईने आधीच दम भरला होता, त्यामुळे सध्या तरी तो अळूवड्या गिळून गप्प होता.
ते बी हायच म्हणा.
या यडमटाला सांभाळणं काय सोपं नाही. तुम्ही सगळे प्रॉब्लेमचं सॉल्युशन काढताय ना, मग मध्येच बिचारा शिवाची इज्जत का काढताय? बरं सुनबाई, तुझी काही हरकत नाही ना राधा आणि सूर्याच्या लग्नाला? तर तसं आम्हाला तुझ्या बाबांशी बी बोलता येईल. नाही अक्का साहेब, उलट मला तर आनंद होईल. सूर्या राधासाठी एकदम परफेक्ट आहे. संपत, तुझी काय हरकत या लग्नासाठी?
नाही अक्का, माझी काय बी हरकत नाही, पण मला वाटतं आधी सूर्याला विचारावं. लग्न त्याचं हाय म्हटल्यावर त्याची मर्जी बी विचारात घ्यायला पाहिजे ना.
सूर्या, अरे तुला आवडते का राधा?
हा, म्हणजे चांगली आहे. आता वहिनीची बहीण म्हटल्यावर चांगलीच असणार ना. तिच्या प्रेमात गटारा इतका खोल जाऊन बुडालाय आणि म्हणतो वहिनीची बहीण आहे म्हणून चांगली आहे. नौटंकी साला.
शिवा मनातच त्याला शिव्या देत म्हणाला. ठीक हाय, मग आपण एक काम करू. जर दिवाकर राव आणि राधा लग्नाला तयार झाले तर दोन्ही लग्न सोबतच उरकून टाकू, अक्का साहेब म्हणाल्या. तसंच सत्यजित गालात हसला, कारण त्याने मारलेला तीर अगदी सही निशाण्यावर जाऊन बसला होता.
काय मग नवरदेव, उडवायचंय ना बार?
अप्पा त्या दोघांकडे बघून म्हणाले.
हा, आता काय, अक्काला खूप घाई झालीये ना परतोंड बघायची, आणि तिची इच्छा पूर्ण करणं हे आमचं कर्तव्य,
शिवा म्हणाला. पण त्याचं उत्तर ऐकून घरात हशा पिकला. खूप दिवसांनी पाटीलवाडा इतका खळखळून हसत होता.